रात्री घरफोडी करनारा सराईत गुन्हेगार जेरबंद. पोलीस स्टेशन पुसद शहर पथकाची प्रशंसनीय कामगिरी. पोलीस स्टेशन पुसद शहर या ठिकाणी फिर्यादी नामे विनोद रंगराव जाधव वय 50 वर्ष राहणार शिवाजी वार्ड पुसद तालुका पुसद जिल्हा यवतमाळ यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला होता की दिनांक 27 जुलै 2024 रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास त्यांचे जाधव किराणा दुकान बंद करून दुकानाच्या वरच्या मजल्यावर घरात झोपी गेले. दिनांक 28 जुलै 2024 रोजी सकाळी दुकान उघडण्याकरिता आले असताना किराणा दुकानाचे शटरचे कुलूप तुटलेले दिसले. तेव्हा दुकानमध्ये जाऊन दुकानातील सामानाची पाहणी केली असता त्यांच्या दुकानातील काजू व बदाम रोख रक्कम असा एकूण 13,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून घेऊन निघून गेले असल्याचं पोलीस स्टेशनला दिलेल्या रिपोर्टवरून अपराधी क्रमांक 552/2024 कलम 303(3) नुसार तसेच 331(4) भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद करून तपासावर असताना पोलीस स्टेशन पुसद शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून रात्री घरफोडी करणाऱ्या चोरट्याचा शोध घेणे कामी डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख व डीबी स्टॉप यांना योग्य त्या सूचना देऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेशित केले. त्यावरून सातत्याने पोलीस कौशल्याचा वापर करून आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदार व CCTV फुटेजच्या आधारे आरोपी निष्पन्न करून सापळा रचून अतिशय कौशल्यपूर्ण सराईत गुन्हेगार आरोपी नामे खेतराजी माणिक पवार वय 45 वर्ष राहणार खरबी तालुका जिल्हा हिंगोली यास ताब्यात घेऊन त्याच्याजवळ असलेल्या बॅगची झडती घेतली असता त्याच्या बॅगमध्ये घरफोडीचे साहित्य, एक लोखंडी टॉमी, 2 पेंचीस, कटर, एक मोठे पेचकस, एक टॉर्च, एक लुंगी व तसेच काजू बदाम, नगदी रोख रक्कम 1060 रुपये असा मुद्देमाल मिळून आल्याने त्यास शिवाजी चौक पुसद येथील किराणा दुकानात चोरी केल्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी दुकान फोडल्याची कबुली दिली. त्यावरून त्यास कायदेशीररित्या अटक करण्यात आली आहे. आरोपीचा PCR घेऊन पुढील तपास करण्यात येत आहे. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर भुसावळ, चिखली, हिंगोली येथील अनेक घरफोडीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या सूचनेप्रमाणे डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, पोलीस हवालदार सुनील पवार, पोलीस हवालदार मनोज कदम, पोलीस नाईक दिनेश सोळके, पोलीस कॉन्स्टेबल आकाश बाभुळकर, चालक सुनील ठोंबरे यांनी केली.